वाडा मनोर या महामार्गावर कोर्टासमोर असलेल्या गतिरोधकावर टेम्पो आदळून झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला आहे. शहापूर तालुक्यातील पिवळी येथील रहिवासी मंगेश मिठाराम मेंगाल याचा जागीच मृत्यू झाला, तर वामन चौधरी याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यासोबत असलेले इतर 4 जण सुखरूप बचावले आहेत. शहापूर येथून विक्रमगडच्या दिशेने जाणारा टेम्पो क्रमांक MH 15 FV 8609 मध्ये पिवळी येथून विक्रमगड तालुक्यातील वसुरी येथे देवदर्शनासाठी मेंगाल व चौधरी कुटुंबीय टेम्पोमध्ये मागील बाजूस बसले होते. या टेम्पोमध्ये औद्योगिक कामासाठी लागणारे गॅस सिलेंडर होते. हे सिलेंडर लोखंडी पट्ट्यांच्या सांगाड्यामध्ये ठेवलेले होते. कोर्टासमोरच्या गतिरोधकावर पट्टे किंवा फलक नसल्याने हा गतिरोधक चालकाच्या लक्षात आला नसल्याने गाडी या ठिकाणी जोरात आदळली. या दरम्यान या धक्क्याने सिलेंडरचा सांगाडा तुटून मागे सरकला व त्यात मंगेश मेंगाल दाबला गेला, तर वामन चौधरीच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली. सुदैवाने महिला व एक मुलगी बाजूला बसलेल्या असल्याने त्यांना इजा झाली नाही. मात्र ट्रक चालक अपघात होताच फरार झाला होता. तर वाडा पोलिसांनी टेम्पो ताब्यात घेऊन पुढील चौकशी सुरू केली आहे. या गतिरोधकावर पांढरे पट्टे किंवा फलक नसल्याने अनेक वेळा लहान सहान अपघातही झाले आहेत. तर या ठिकाणी पांढरे पट्टे मारण्याबाबतची मागणी बांधकाम विभागाला नागरिकांनी केली होती, तरीही हे पट्टे न मारल्याने आता हा अपघात घडला. यानंतर प्रशासनाने जागरूकता दाखवत तात्काळ पांढरे पट्टे मारण्याचे कामी हाती घेतले आहे. मनोर वाडा भिवंडी महामार्गावर असे अनेक स्पीड ब्रेकर हे धोक्याचे आहेत. या स्पीड ब्रेकरवर प्रशासन अशी तत्परता दाखवेल का, हा नागरिकांना प्रश्न पडला आहे. नेहमीच अशा अपघातामध्ये बळी पडल्यानंतरच प्रशासन जागे होते. यापूर्वी का तत्परता दाखवत नाही असाही नागरिकांना सवाल पडला आहे.